दोन दोन एकदम आले. दोन दोन.
ए, घामाचा कपडा. हे बघा कसं आहे काही समजा. ए थांब, तुकशील बिकशील.
बघा बघा, बघू शकता हो तुम्ही, खाली गॅस आहे बंद, पण वर आपलं नाही बघतो.
काय काय, स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉग्समध्ये. आज आम्ही दोघं जेवण बनवतोय. बाला आद्या आहे. हो, काय बनवतो आम्ही? बघा बघा, शेफ बघा आमचा हॉटेल. आईस पहिला हॉटेलमध्ये होता, चुकून गॅरेजला आलाय. काय प्रकार बनवेल काय माहित नाही. बघा guys, हळदी, तिखट, मीठ. हे काय नाही, वाटे खाली आहेत. प्रमाणात टाक येड्या. हा हा, ये ये, डायरेक्ट डायरेक्ट असा मार. ये ये ब्रो, एवढ्या एवढ्या लांबना नको टाकू. निमा खाली पाडला असशील अर्धा.
दोन दोन एकदम आले. दोन दोन.
आई तडतडली, तडतडली झाली. ए थांब थांब, आज खतरो के खिलाडी. ये ये बे, हे बघ बघ, टाक. सगळीकडे झालं असतं. अरे उपडी करशील ते. फोडणी दिली आहे बाहेरच्यांना, वास जाईल बघ आता कसला. ए, घामाचा कपडा. शेफ बघा कसा आहे काही समजा. ए थांब, तुकशील बिकशील. हे आरामात तेल उडेल पालाला अंगावर.
थांब, आता मी बनवतो.
रील चालले, रील चालले येडे.
हे अंडा कशात बनवला?
अंडा सगळा वेगवेगळा आहे, तुझ्यासारखा नाही.
ते इकडे मी बनवतो.
कप वेगळं, चमचे वेगळं, सगळं.
शेफ आलाय आता अंडा बनवायला.
आता काय कालाकांडी करतील ते बघा आता.
तिखट आहे. अरे मी मला माहीत जर मी थोडासा टाक, येईल बक्कान सगळा.
नहीं नहीं भाई, बरोबर नहीं दिख रहा.
तो घे आता मोठा चमचा हलवाय,
हलवायला
तोच घे आता. आता दुसरं कुठं खटखट राहील
बारीक चमचा नाही घ्या,
अरे तू घाल.
आहे.
तो बारीक
चमचे काय आहेत म्हणजे धुवाय कोण नाही हो, असा विषय आहे. चमच्यांची कमी नाही. ती गॅस तर पहिली पेटव.
नाही, शेफ आमचा जरा बाला आहे बघा. बघा जरा केस नाही डोक्यावर.
लांब राहा, लांब राहा.
असं आहे की शेफला गॅस पेटवता येत नाही. बघा दुसरा शेफ गॅस पेटवतोय.
ये ऐसा अंडा घुमाने का
गार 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 गुरु गार गुरु गार गुरु गार गुरु गार गुरु.
और कैसा डालने का?
वो बताएगा मैं. और रुको, ये सब मसाला चिपक गया ना इसको,
चिपक है ना उसको.
तो इसमें मज़ा नहीं आएगा. और ज़रा कैसा टेस्ट ज़रा अच्छा रहने के लिए,
जोरात जोरात अच्छा रहेगा तो मजा आएगा.
अच्छा रहने के लिए
अभी ऊपरी किया होता.
ओ तेलवा, राई का तेलवा डाली उसमें, उसमें नहीं है, रुका.
तेलवा किधर है?
हाँ हम देता है, हम देता है.
इसमें क्या हो जाएगा बहुत.
अरे रुका,
अरे बहुत है, अरे बहुत है,
अरे इतने से तेल में तेल तो गिरना चाहिए.
बहुत हो गया.
बहुत है.
चला ठीक है, ठीक है, तुम बोले खातिर ठीक है,
काहीच बिहारी आले सर्व आता.
जब तक अंडा बराबर से मिक्स नहीं हो रहा है ना, तब तक तवे पे नहीं डालने का.
चला ठीक है. चलो कुछ भी करा लेकिन जल्दी करा, हमारा भी खाना पकाने का है, हमारा बीवी बच्चा भूखा है. चलो हाँ बनाए बनाए.
चलो डालो अंडा.
वो तवा तवा बराबर रखिए. हाँ डालिए. हाँ नहीं तपा है, हाँ है, तपा है तपा है.
तपाय तपाय.
अरे वाह वाह वाह, डाली डाली डाली.
ऑमलेट इथं ते उडवशील उडवशील.
आता तो पलटताना बघ ना कसा पलटतोय तो. बघा बघा का कैसा एक हातान तवा हलवतोय.
अभी ऐसा उड़ा के रपक करके पलटी मार.
अच्छा मायला, राज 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 लेवा लावशील. बघा बघा, बघू शकता हो तुम्ही, खाली गॅस आहे बंद, पण वर आपलं नाही. बघतोय बघतोय, चालू आहे चालतोय. आजूबाजूवाल्यांना आवाज करून दाखवतोय का जेवण बनवतोय आम्ही, आवाज गेला पाहिजे. हा पाणी टाकून घे, धुवून त्यात टाक. आता पलटाय जातोय गडी, आता काय होईल काय सांगता येत नाही पुढचा टाइम. आता त्याला अक्काच्या अक्का पलटायचा झाला, पलटला पलटला म्हणजे हाय अजून हाय, झाला झाला म्हणजे बरोबर आहे.
नाही तर भुर्जी बनवायला लागली असती.
हा शाबाश.
काही सुद्धा काय टाकतोय? सिक्रेट मसाला. पॅकेट टाकू नको अजिबात. काय कोणती आलं ते रे बघू.
नाव नाही दाखवायचं.
नाव नाही अजून. टपावर ना टाक ना इथून. हो राहू दे. तोडशील तोडशील, काचेची भरणी ती.
वाटलेला मसाला.
टोमॅटो पण टाकशील अक्का.
आंबा मसाला.
आंबे आलेच असते, पण आता आमच्याकडे आंबा मसाला पण आलाय. तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा. ए आलू ए ए.
आंबा मसाला. लाल मिरची.
मग ते का फायनल आम्ही ठेका घेतलाय. सर्व टाकलंय, तुम्हाला समजलं कशीची भाजी आहे बघा. त्याला काय म्हणतात तुम्ही सांगा.
वालाच्या शेंगा शिजल्या का सांगा. पुढं काय?
पुढे काय सिंग भाई जाम तिखट झालंय. बाला काय पण तिखट
तिखट नाही रे रे.
एवढं लाल झालंय बघ ते. टाक डायरेक्ट कलशीत टाक. हा शेवटी टाचण्यावर उभं राहिलं बा, टाचण्यावर. गाईज बाहेर देशाचा आयटम झालेला आहे तर तुम्हाला समजणार नाही.
या महाराष्ट्रामधला इंद्रायणी राईस.
आता मी कोणता राईस?
इंद्रायणी.
इंद्रायणी. बरोबर आहे, पाव किलो बरोबर आहे. आता मी भात टाकलाय. आता मी जिरा राईस बनवतोय. मला जिरा राईसच बनव.
तेलाचा कॅन कुठं आहे?
काहीच पहिला जिरा टाकतात, पण आम्ही पहिला भात टाकलाय. वरती तेल पवतंय बघा. काही आता मी टाकतोय जिरा. टाक चल.
तो आउट आहे ना, बाहेर टाकला.
आता सर्व रेडी होईल. आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट जेवताना भेटतो, डायरेक्ट ताटात वाढताना. चला आम्ही घेतलंय जेवायला, वाढतोय.
मला घेऊ नको घ्या.
नाही हे का कसं आलं सांग, तूच बनवलंयस. झालं ना, आता मी खातो. हा एक नंबर झाला. आणि तुम्हाला आम्ही जेवण भेटतो. गाईस, आमचं आता जेवण घेऊन झालंय. आता मी बघा भांडी बिंडी घासतोय बालाला.
नुसता खायचा नाही, आपण करायला.
कर कर. आता मी पण झाडू बिडू काढतो बाहेरचा.